क्लाउड फोरसी या नामांकित कंपनीनं आयोजित केलेल्या कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये इचलकरंजीतील डीकेटीईच्या इंजिनिअरिंग विभागातील 19 विद्यार्थ्यांची 6 लाख पॅकेजवर निवड झाली आहे. या कंपनीचं मुख्य कार्यालय हैदराबाद इथं असून ही कंपनी दूरसंचार सॉफ्टवेअर संगणक प्रणालीमध्ये सेवा देते. या निवडीमुळे नामांकित कंपनीत प्लेसमेंटमध्ये डीकेटीईनं पुन्हा एकदा बाजी मारली आहे. सध्या नोकरीच्या क्षेत्रात IT कंपन्यांचा दबदबा आहे. कॅम्पस इंटरव्ह्यू ही आजच्या शैक्षणिक जीवनातील अत्यावश्यक बाब बनली आहे. त्यासाठी लागणारी ॲप्टिट्यूड टेस्ट तसंच सॉफ्ट स्किल या सर्व बाजूंची डीकेटीईमध्ये योग्य तयारी करून घेतली जाते. त्याचाच परिणाम कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये दिसत असून यावर्षी क्लाउड फोरसी या IT क्षेत्रातील नामांकित कंपनीनं डीकेटीईच्या 19 विद्यार्थ्यांची निवड केली आहे. प्रणया पाटील, सानिया मुल्ला, ऋग्वेदी पाटील, यश वडगावे, नोमन खतीब, प्रेरणा दुधाणे, साक्षी गायकवाड, श्रुतकीर्ती खोत, पियुष लाले, उदित करोशी, अभय कुलकर्णी, नम्रता गौरवाडकर, आर्या बोळाज, दिव्या चौगुले, वीणा बिरादार, श्रीनिवास पारीख, सृजन हुक्केरीकर, श्रेया खोत आणि सायली नरबल अशी निवड झालेल्या विद्यार्थ्यांची नावं आहेत. डीकेटीईमध्ये कॅम्पस इंटरव्ह्यूच्या तयारीसाठी प्रत्येक विभागामध्ये प्रशिक्षण वर्ग घेतले जातात. तसंच विद्यार्थ्यांच्या कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी सॉफ्ट स्किल चाचणी, त्याबद्दलचं मार्गदर्शन आणि टेक्निकल मुलाखतीसाठीही कॉलेजच्या तज्ज्ञ प्राध्यापकांकडून मार्गदर्शन केलं जातं. त्याचा चांगला फायदा विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यूमध्ये होत आहे. संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, डॉक्टर सपना आवाडे, प्राध्यापक डॉक्टर LS Admuthe यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.